पुढच्या आठवड्यात Ranveer सिंगचा dhurandhar नावाचा चित्रपट येतोय. या चित्रपटाबद्दल उलटसुलट चर्चा चालू आहे. काही जण म्हणतात की हा एक प्रोपागंडा पिक्चर आहे, काही लोक म्हणतात की हा नुसता मसाला चित्रपट आहे. पण याच्याबरोबरच असंही सांगितलं जातंय की हा एक चित्रपट आहे एका भारतीय जवानाच्या आयुष्यावर आधारित. आता बॉलिवूडचा कुठलाही चित्रपट, मग बॉलिवूड काय असो हॉलिवूड असो, कुठलाही चित्रपट हा थोडाफार मसाला घेऊनच येतो. तसा मसाला याच्यामध्ये देखील असेल, पण dhurandhar हा एक खऱ्या आयुष्यावर, खऱ्या घटनेवर आधारित असलेला एक चित्रपट आहे, ज्या चित्रपटाचा खरं तर आपल्याला अभिमान असायला पाहिजे आणि असे चित्रपट आले पाहिजेत जेणेकरून ज्या पद्धतीचा प्रोपागंडा pakistan केला जातो, जगभर पसरवला जातो, त्याला काहीतरी उत्तर आपण दिलं पाहिजे. आणि म्हणून असे चित्रपट जास्तीत जास्त आले पाहिजेत. मग त्याच्यामध्ये थोडा मसाला असला तर काय हरकत आहे, कारण एक भारतीय जवान जो दहशतवाद्यांच्या बरोबर गेला, दहशतवाद्यांना त्यानं गोळी घातली आणि जो परत आला आणि त्या जवानानं परत एकदा या देशासाठी, आपल्या मातृभूमीसाठी आपले प्राण दिले, त्या मोहित शर्माची ही गोष्ट आहे. dhurandhar चित्रपट ज्यांच्या आयुष्यावर आधारित आहे त्या मोहित शर्माची गोष्ट आम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. 13 जानेवारी 1978ला हरियाणाच्या रोहतकमध्ये मोहित शर्मा यांचा जन्म झाला. मोहित शर्माचे वडील एक बँकर होते आणि त्यांच्या कुटुंबात जे दोन मुलं होते त्या दोन्ही मुलांना इंजिनियर करावं असं त्यांच्या आईवडिलांना वाटत होतं. पण मोहितचं लक्ष इंजिनिअरिंगमध्ये नव्हतं, त्याला पुढे जाऊन मिलिटरीमध्ये जायचं होतं, देशासाठी काहीतरी करायचं होतं, त्यासाठी तो धडपडत होता. पण वडील म्हणत होते इंजिनिअरिंग कर, म्हणून त्याचं ऍडमिशन देखील झालं. त्याचं ऍडमिशन महाराष्ट्रातल्या गजानन महाराज इंजिनिअरिंग कॉलेज अकोलामध्ये झालं. पण तो अकोल्यात आला पण त्याचं मन इथं लागलं नाही. त्याला जायचं होतं आर्मीमध्ये आणि त्यासाठी तो प्रयत्न करत होता. त्याने NDAची एक्झाम दिली, एक्झाममध्ये तो पास झाला. त्याचा निकाल त्याच्या आई वडिलांनी त्याच्यापासून लपवून ठेवला, त्याला सांगितलंच नाही की तू पास झालायस म्हणून. तो इंजिनिअरिंग करत राहिला, तो निकालाची वाट बघत होता, त्याला विश्वास होता आपण पास झालेलो असेनाचा. मग त्यानं NDAशी संपर्क साधला, त्याला कळलं की आपण पास झालोय. मग तो घरी गेला आणि घरात सांगून तो NDA साठी बाहेर पडला. 3 वर्ष त्याचं ट्रेनिंग झालं. नंतर तो IMA डेहराडूनमध्ये गेला, तिथं जाऊन त्यानं ट्रेनिंग घेतलं आणि त्याच्या या ट्रेनिंग नंतर तो मद्रास रेजिमेंटचा एक भाग झाला. डिसेंबर 1999 मध्ये तो खरं तर पूर्ण वेळ सैन्यात कार्यरत झाला. पण त्यावेळी कारगिलचं जे 1999चं युद्ध होतं ते संपलेलं होतं. भारताने यामध्ये विजय मिळवला होता, पण या युद्धाचा भाग त्याला होता आला नव्हता, कारण जेव्हा हे युद्ध चालू होतं तेव्हा तो ट्रेनिंगमध्ये होता. त्यामुळे त्याचा आर्मीमधलं करिअर सुरुवात झाल्यानंतर काहीतरी आपल्याला केलं पाहिजे असं त्याला वाटत होतं. आपण आर्मीमध्ये फक्त रिटायर होण्यासाठी आणि मध्ये जे काही होईल ते करण्यासाठी आलेलो नाही, आपल्याला काहीतरी स्पेशल केलं पाहिजे आणि त्यासाठी पॅरा स्पेशल फोर्सेसमध्ये आपण जायला पाहिजे असं त्याला वाटत होतं. तिकडची संधी त्याला खुणावत होती, वेगळं काहीतरी करायचं, काहीतरी थ्रिलिंग करायचं, यासाठी तो प्रयत्न करत होता, तिकडे जाण्याचा प्रयत्न करत होता.
यामध्ये सुरुवातीला तो मग 38 राष्ट्रीय रायफल्समध्ये गेला आणि त्यानंतर मग पॅरा स्पेशल फोर्सेसमध्ये गेला 2001 साली, जेव्हा 13 डिसेंबर 2001ला भारताच्या पार्लमेंट बिल्डिंगवर जो अटॅक झाला होता त्यानंतर त्या दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यासाठी पॅरा स्पेशल फोर्सेसना बोलवण्यात आलं होतं. त्यामध्ये Mohit Sharma देखील होता, ज्याच्यावर हा धुरंधर चित्रपट येतोय. 2001 नंतर म्हणजे पार्लमेंटच्या अटॅक नंतर त्या काळामध्ये काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात दहशतवाद बोकाळलेला होता आणि हे दहशतवादी ऍक्टिव्ह झाले होते. hijbulmujahideen ही जी दहशतवादी संघटना आहे ती जास्त प्रमाणात ऍक्टिव्ह होती. हिजबुल मुजाहिदीनचे दोन महत्वाचे कमांडर्स अबू तोरारा आणि अबू सबजार हे दोघे जण त्यावेळी जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणावर तरुणांना हिजबुल मुजाहिदीनमध्ये भरती करायचं काम करत होते. ते रिक्रुटमेंट करत होते, नवे नवे प्लॅन्स करत होते, नवे अटॅक करत होते, मिलिटरीवर अटॅक होत होते, सामान्य लोकांच्यावर अटॅक होत होते, जे लोक पोलिसांच्या बाजूने होते किंवा भारतातल्या लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रयत्न करत होते, अर्थात निवडणुकीमध्ये भाग घेत होते किंवा इतर गोष्टी करत होते, त्यांच्यावरही हल्ले होत होते. या सगळ्यामध्ये या दोघांना थांबवणं अतिशय गरजेचं होतं. पण ते जम्मू काश्मीरच्या शोपियानच्या अत्यंत दुर्गम अशा प्रदेशात राहत होते आणि तिथून हे सगळं कामकाज पाहत होते. मग तिथं कोण पोचणार आणि कशा पद्धतीनं कारवाई करता येईल याचा विचार मिलिटरीनं केला तर त्यांच्या असं लक्षात आलं की भारताची मिलिटरी जर तिथंपर्यंत पोचायचा प्रयत्न करत असेल तर त्याची खबर या दहशतवाद्यांना अगोदरच लागेल, कारण त्यांचे जे हस्तक होते ते ही बातमी म्हणजे ज्यांना आपण OGW म्हणतो ते ती बातमी त्यांच्यापर्यंत अगोदर पोहोचवणार आणि ते तिथून निघून जाणार. त्यामुळं याच्यावर काहीतरी उपाय करायला हवा म्हणून पॅरा स्पेशल फोर्सेसला बोलवण्यात आलं आणि त्यांनी सांगितलं की इथं आपण आपल्या एका व्यक्तीला एक दहशतवादी म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि त्यानं जाऊन या दोघांचा काटा काढला पाहिजे. हे काम Mohit Sharma याच्यावर सोपवण्यात आलं. Mohit Sharma त्यानंतर त्यानं केस वाढवले, दाढी वाढवली, तो दिसायला असा दिसू लागला की जणू काही तो काश्मीरमधला एक तरुण बंडखोर आहे ज्याचा भारतीय मिलिटरीनं काहीतरी घात केलेला आहे किंवा त्याच्या घरच्यांचा खून केलाय. तो शोपियानच्या त्या जंगलापर्यंत गेला, तिथं जाऊन अबू तोरारा आणि अबू सबजार यांना भेटला. त्यांना सांगितलं की भारतीय मिलिटरीनं माझ्या भावाला मारले आणि मला त्याचा बदला घ्यायचा आहे. लगेच या दोघांनी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. त्यांनी त्याला सांगितलं की आम्ही तुझी आता काही मदत करू शकत नाही, पण योग्य वेळी आम्ही तुला बोलवून घेऊ. त्यावेळी Mohit Sharma म्हणजे तो जे नाव घेऊन तिथं गेला होता तो तिथं आपलं नाव सांगत होता इफ्तिकार भट. या इफ्तिकार भटनं त्या दहशतवाद्यांना सांगितलं की मी आता इथून परत जाणार नाही, जे काही असेल जर तुम्ही माझ्या सोबत नसाल तर माझा बदला मी स्वतः घेईन, पण मी परत जाणार नाही. त्यानं हा जो निर्धार केलेला होता तो बघून अबू तोरारा यानं त्याला थांबवलं. तो म्हणाला तू आमच्याबरोबर थांब. अबू तोरारा आणि अबू सबजार यानं त्याला आपल्या घरची अनेक कामं सांगून बघितली. दहशतवाद्यांच्या घरामध्ये सगळं काम करायचं हे त्याच्यावर जबाबदारी टाकण्यात आली. ते फक्त चेक करत होते की हा व्यक्ती कसा बिहेव करतो. त्यामध्ये त्यांना लक्षात आलं की तो एक जणू काही कामगारच आहे अशा पद्धतीनं त्यांच्याकडं अत्यंत निस्वार्थ भावनेनं त्यांच्याकडे काम करत होता, यावरून त्याचा त्यांच्यावर विश्वास बसला. पण तरीही ते त्याची परीक्षा घेत होते. काही आठवडे त्यांच्यासोबत राहिल्यानंतर एक दिवस त्यांनी त्याला चहा करायला सांगितलं. त्यानं कहवा हा एक चहा करून आणला आणि चहा करून जेव्हा तो त्या दोघांच्याकडे गेला, म्हणजे इफ्तिकार भट गेला, त्यावेळी त्या दोघांनी त्याला सांगितलं की तू कोण आहेस ते आम्हाला खरं सांग. त्यावेळी इफ्तिकार भटनं त्याच्या जवळ कमरेला लावलेली जी बंदूक होती ती खाली टाकून दिली आणि तो म्हणाला, तुमचा जर माझ्यावर विश्वास नसेल तर ही बंदूक उचला आणि तुम्ही मला मारून टाका. ह्या वाक्यावरून त्या दोघांनाही मोहित शर्मावर विश्वास बसला आणि त्यांनी आपल्या आपला कप आपल्या हातात घेतला. जसा त्यांनी कप आपल्या हातात घेतला तसा मोहित शर्मानं ती बंदूक उचलली आणि दोघांनाही कंठस्नान घातलं. त्यानंतर मोहित शर्मा परत आला. परत तो मिलिटरी ट्रेनिंग देण्याचं काम करू लागला. त्याची तिथं भेट झाली रिश्मा नावाच्या एका दुसऱ्या ऑफिसर बरोबर. तिच्याबरोबर त्यानं लग्न देखील केलं. 2005 ते 7 या 2 वर्षाच्या काळामध्ये तो तिथंच काम करत होता एक ट्रेनिंग इन्स्ट्रक्टर म्हणून. पण त्यानंतर पुन्हा 2008 साली पुन्हा एक दहशतवाद्यांचा गट भारतामध्ये घुसखोरी करत होता. हफरादाच्या जंगलामध्ये काही दहशतवादी भारतात येण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पॅरा स्पेशल फोर्सेसला बोलवण्यात आलं आणि या स्पेशल फोर्सेसचं लीड करण्यासाठी मोहित शर्माला पाचारण केलं गेलं. मोहित शर्माबरोबर जी टीम होती त्याच्यामध्ये त्याच्यासोबत होते नायब सुभेदार उत्तमचंद आणि हवालदार राकेश खंडेलवाल. या तिघांच्या नेतृत्वाखाली 3 टीम्स करण्यात आल्या, म्हणजे दोघांच्या नेतृत्वाखाली एक एक आणि तिसरी टीम ही मोहित शर्मा यांच्या नेतृत्वाखाली होती. त्यांनी हफरादाच्या जंगलामध्ये तिथं पोचले. तिथं मोठ्या प्रमाणावर बर्फ पसरलेली होती. तिथं कारवाई करणं अत्यंत अवघड होतं. दहशतवाद्यांच्याकडे स्नायपर्स होत्या, हँड ग्रेनेड्स होते, इतर सगळ्या गोष्टी असल्यामुळं दहशतवाद्यांशी सामना करणं अत्यंत जिकिरीचं होतं. तरी देखील या मोहित शर्मांच्या टीमनं दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. पण यामध्ये मोहित शर्माच्या पोटात डाव्या बाजूने एक गोळी गेली. मोहित शर्माकडं अंगावर बुलेट प्रूफ जॅकेट होतं, पण दोन्ही बाजू त्याच्या मोकळ्या होत्या आणि तिथूनच ही गोळी त्याच्या पोटात लागली आणि त्यामध्ये मोहित शर्मा शहीद झाले. मोहित शर्मा यांच्याबरोबर भारताचे इतर 7 जवान देखील शहीद झाले. ही अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली. पण शेवटच्या क्षणापर्यंत भारतीय जवान लढले आणि एकही दहशतवादी भारताच्या सीमेमध्ये प्रवेश करू शकला नाही. मोहित शर्मांचा मृत्यू झाला त्यावेळी त्यांचं वय फक्त 31 वर्षे होतं. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना भारत सरकारनं अशोक चक्र बहाल केलं. ते त्यांच्या पत्नी रिश्मा यांनी स्वीकारलं. त्यांना त्यांच्या मृत्यूनंतर भारताच्या दिल्लीमधलं राजेंद्रनगर मेट्रो स्टेशन आहे त्याला मोहित शर्मा यांचं नाव देण्यात आलेलं आहे. एक दिल्लीतल्या रस्त्याला देखील त्यांचं नाव दिलेलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या सोपोरमध्ये एक शाळेला देखील Mohit Sharma यांचं नाव दिलं गेलंय. Mohit Sharma यांनी जो त्याग या देशासाठी केला आहे, फक्त 31व्या वर्षापर्यंत त्यांनी ज्या कारवाया भारतासाठी केल्या त्या अत्यंत महत्त्वाच्या होत्या आणि भारताचा तिरंगा फडकत राहण्यासाठी या तरुणानं आपलं रक्त सांडलं, त्याबद्दल आपण त्यांना कधीही विसरता कामा नयेत. खरं तर Mohit Sharma काय आणि मोहित शर्मांसारखे इतर भारताचे जवान काय, त्यांच्यावर अशा प्रकारचे चित्रपट बनलेच पाहिजेत. दाऊद सारख्या लोकांच्यावर चित्रपट बनण्यापेक्षा अशा भारतीय जवानांच्यावर, पोलिसांच्यावर चित्रपट बनले तर त्याचा भारतामध्ये सामान्य लोकांच्यामध्ये, तरुणांच्यामध्ये एक चांगला संदेश जाईल आणि नवे लोक त्यामध्ये सामील होतील. त्याशिवाय जे एक प्रोपागंडाचं युद्ध आहे, जे भारत आणि pakistan दोघेही लढतात, ज्यामध्ये pakistan नेहमी आपल्याला वरचढ ठरतो, त्यामध्ये देखील आपल्याला याचा उपयोग करता येईल. या संपूर्ण स्टोरीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.